दिल्ली संघ हारो या जितो, त्या प्रत्येक संघाच्या खेळाडूला, हर एक प्लेयर को दिल्ली के 50-50 रुपए महेश भाऊ ठाकूर यांच्याकडून. मोहित काळे यांची चढाई. तुम्ही त्यांना काही सांगा, ते ऐकत नाहीत. त्यांना जे करायचं तेच करतात ते. त्याचं नावच मोहित आहे. हाँ, जब अंदर घुसेगा तब समझेगा. बहुत बढ़िया. ये देखिए मोहित काळे, सॉरी सर.
बापरे.
सॉरी, धोनी उर्फ दोन्ही भाऊ, दोन कॉर्नर. हा. पुन्हा श्याम, श्यामची चढाई.
लागर रे.
पुन्हा एकदा कुणाल.
काय रे?
Each one.
बापू.
Each one. <laughs> हमको जो करना है हम वो कर जाएंगे. क्या बात है. 7 नंबर.
ते कसं काय बाहेर गेलं?
Single point. वारे जम्पर. ही प्रॅक्टिस कुठे केली हे विचारणं गरजेचं आहे. नंतर पुन्हा एकदा जबर सुपारी या ठिकाणी बघा, या दुधाळा संघावर सुपर अशी डुपर रेड, पण दुधाळा बी फिल्डिंग मध्ये माइंड मास्टर. एकदा लागली की जय मार, चक्का जाम आंदोलन. क्या बात है, ये मॅच नहीं है, सुपारी है. ओ गलती, सिंगल पॉइंट.
जबर सुपारी, दुधाळा vs दिल्ली. पुन्हा एकदा 10 नंबरचा कुणाल, पण तितकीच चुस्त फिल्डिंग ती दुधाळा संघाची. हम भी किसी से कम नहीं, जिसमें दम वही बाजीराव सिंघम. जबर सुपारी, क्या मैच है! ये नहीं देखा तो फिर क्या देखा, क्या देखा, क्या देखा, क्या देखा? Single point. बाहेरचे कोणी सजेशन देऊ नका, त्यांना खेळू द्या. त्यांना माहित आहे काय, कसं, कुठं, काऊन. अति घाई जन्माले नाही, पण काही काही ती फायद्यात होई. शेवटी खेळ आहे. लंबू आहे. पुन्हा एकदा 10 नंबरचा हा कुणाल. चक्का जाम आंदोलन जबरदस्त. 10 नंबर कुणाल. आओ, ये क्या कर दिया तुमने? ओम गायकवाड यांची थोडीशी मिस्टेक. हा 7 नंबर चपला रेडर खतरनाक है, जबरदस्त फास्ट. ये है वो चीता, चतुर चालाक, जबरदस्त जबरदस्त सामना. दिल्लीवर चढाई, भारताची राजधानी दिल्ली. क्या बात है, दिल्ली अभी दूर है. क्या बात है. अरे यार, देख रहे यार, इधर ये क्या चल रहा है? नहीं. 10 नंबर. लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. उड़ती चींटी जब दाना लेके निकलती, उसकी यह कोशिश बेकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. 10 नंबर बोनस. पुन्हा एकदा श्याम गायकवाड यांची चढाई. बहुत ही बढ़िया. ये दिल्ली है, ये है शेंडी वालों की दिल्ली. आहा. जरा एकदा दोन्ही संघासाठी इमानदारीने टाळ्या वाजवा. अहो, पैसे लागत नाही हो, जोरात टाळ्या वाजवा एकदा. पुन्हा 4 नंबर श्याम गायकवाडची चढाई. क्या बात है, किसी ने ओ, हो. चक्का जाम आंदोलन. प्लेयर को बाहर जाने दो थोड़ा सा. कुणाल पुन्हा एकदा 10 नंबर. ये दिल्ली वालों के लिए 50-50 रुपए का इनाम है ठाकुर की तरफ से. हारो जीतो 50 रुपए पर प्लेयर, 350 रुपए मेरे पास आए वाले हैं. महेश भाऊ ठाकुर.
बस, राहू दे, राहू दे.
पुन्हा एकदा कुणाल, 10 नंबर. ओ दिल्ली अभी दूर है, लेकिन दुधाळा उससे दूर है. टाइट टाइट, कोई ना कोई ना, ये धरणी यहाँ पे कोई ना हमारी शेजारी. बहुत बढ़िया, क्या मैच है, जबरदस्त. <laughs> 2 पॉइंट, 2 पॉइंट. अरे बाबा, बोलू नको ना. खाली बसाओ पटकन, नीचे बैठो, जल्दी उनको बिठाओ. उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, अभी बिठाओ. पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या रांगड्या मातीचा खेळ, खेळ मर्दांचा खेळ कबड्डी, जिगरबाज खेळ. ज्या खेळाच्या भरोशावर असंख्य तरुण आज नोकरीवर आहेत, असंख्य तरुण प्रो कबड्डी मध्ये आपलं आयुष्य आजमावत आहेत. या कबड्डीच्या खेळाच्या भरोशावर असंख्य तरुण नोकरीवर आहेत. Single point. या कबड्डीच्या भरोशावर. पैसे द्या. हा, 7 नंबरचा खेळाडू, सिंगल पॉइंट. ए गजू, गजू, याचं नाव काय? अल्ताफ. 501 रुपयाचं बक्षीस. 7 नंबर अल्ताफ. विजूभाऊ भालेराव यांच्याकडून 501 रुपयाचं अल्ताफला बक्षीस. एकदा टाळ्या वाजवा अल्ताफसाठी. क्या बात है. अल्ताफहून मला जावेद आठवला. जावेद आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व खेलो भारताच्या टीमासाठी खेळत आहे. Time out. Altaf, हाच तो अल्ताफ. 501 रुपये नोंद फी वसूल कार्यक्रम. पुढचं पाहून घेऊ. चार मध्ये स्पीड लय. आहा, बाप रे बाप. अरे बापा, कोण्या चक्कीचा आटा खात सांग रे मले पण यार. ठीक आहे, दोन्ही पंच नोंद घेतील. हाफ टाइमची लास्ट रेड हीच ती. लय आतनी घुसला जातो, जरासा बाहेर असता तर आणखीनच जम्बलिंग झाली असती. पुन्हा एकदा हा 10 नंबर कुणाल, क्या बात है. याच्या मांड्या पाहून घ्या एकदा. काही प्लेअरच्या मांड्या वखराच्या दांड्या, याच्या आपल्या मांड्या म्हणजे जेसीबी खाली बहुतेक गेला असेल हा. जबरदस्त. Half time, half time score Delhi 9 point, दुधाळा 7 point. Half time score Delhi 9, दुधाळा 7.
याचा का शाळेत याचा तिसरा नंबर आहे काय इथं बक्षीस?
एकदा तरी लावत थांबणार रे यार.
तरी म्हणलं ओम काऊन त्याला वाटलं जाते कोणाला पावा. यार ओम तू माणूस कामाचा आहेस, काऊन कारण तो पाणी प्याय दिलं तर मला सकाळी मला आठवलं. सिंगल बॉय हे तर कोणीकडून पळून गेला, मिळत नाही बोलता बोलता. जस काय मैदानात रनिंग हाना लागला गडी. वारे बा वारे झाकण झाले हा, खतरनाक. बढिया, बहुत बढिया. ये ओम गायकवाडची चढाई जबरदस्त चढाई. महाराष्ट्राच्या लाल मातीचा खेळ, रांगड्या मातीचा खेळ. ओम गायकवाड हो, हो, हो. <laughs> तुम्ही काही सांगू नका, पंच जिवंत आहे तिथं, पंच जिवंत आहेत. 2 पॉइंट. अरे बाबा तुम्ही बोलू नका, लाईव्ह प्रेक्षेपण आहे.
याला मारते बाहेर हा याले.
बहुत बढिया. कुणाल 10 नंबरची चढाई, खतरनाक चढाई. एक कुणाल आहे 10 नंबर, क्या बात है. या कुणालची मी स्तुती करतो कारण की हा चपला आहे, पण तितका चपला तिकडे मोहित आहे, पण मोहित ते लय खास. अल्ताफ पुन्हा एकदा अल्ताफ पायाची चपलाई किती आहे. ही अल्ताफ आहे. थांबा जराशे, जराशे थांबा, मग घेतो. मॅच टफ आहे, करतो मी, करतो, फक्त 5 मिनिट. मारुती भाऊ पुन्हा एकदा ये अल्ताफ आहे बापू, याला 500 रुपये भेटलेले, एकदा टाळ्या वाजवायच्या चपळाईसाठी, मायच्यान वाजवा. बस झालं. हो मान दिला आम्हाला 1000 झाले का? विजूभाऊ खरंच तुम्ही लय मोठ्या मनाचे हा. हो तुमचं टोटल 1000 रुपये एकाच प्लेअर आहे. खरंच लय तुमचा जीव तुटते प्लेअर साठी. पुन्हा एकदा जबरदस्त सुपारी. असेच सामने हाताळा या ठिकाणी सुद्धा 10 तारखेला वन नाईट शो. आमचे मित्र लतीफ भाई यांनी सामने ठेवले हाताळा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. 60 किलो आतील सामने, 21,000 रुपये बक्षीस. आमचे मित्र लतीफ भाई, हाताळा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. प्रेक्षक बघा, विकास भाऊ एकदा प्रेक्षक पाहून घ्या, कुठंच जागा नाही. प्रत्येकाच्या डोळ्याचे पारणे फेडणारे सामने. महाराष्ट्र बघा हे सांगितलं.
एक लीड.
समाधा.
दो पॉइंट लिए वो नहीं, उसके बाद उसमें का वो पहले आया था ना, वो 11 नंबर, वो भी बहुत
एकदा बाहेर मार रे म्हणाले, एकदा बाहेर मार म्हणा.
रेड मारा था पर अब तो मारा रे.
तुला बक्कन स्लिप मारते ना, बक्कन स्लीपर मारायला दोन चालले.
सुपर.
अर्धा वेळ म्हणा, एक मार, टाइम कमी. दोनचा लीड, दोनचा लीड. दोनचा लीड आहे, दोनचा. नंबर एक रे श्यामादा. एक आता एक एक नाही निघत पाच जणात.
पाच मध्ये
पाच मध्ये हे कवरच टाईट आहे ना.
तसंच आलून भरून चुकून मारावं लागते.
आलं का दोघं?
मेळावर बाबा यायचा पहिले तर एक एक.
श्यामादा नाही निघत पाच मध्ये बाहेर. ते टाईट दोन्ही कवरी एका साईडने गेले बापू.
6 मध्ये
<laughs>
नाही, पॉईंटच नाही लय फिल्डिंग टाईट आहे.
आलता पॉईंट मारत होता बरं, आलता पॉईंट मारत होता, पण हे कवरच टाईट झालं नाही तर.
पॉईंटच्या पुढे आणि त्या मारते ना. ते झालं, दोन्ही एकाच साईडचे रेड आहेत.
हा,
कवर टाईट नाही यायची.
याला एकदा आत जाय ना, नाही एकदा आत जाय.
नाही जात नाही म्हणजे आता.
ए, लीडवर कोण आहे?
एक नाही येत.
एक ना लीडवर, एक ना.
अरे बाबा, आता यार काय याचा भरोसे बा.
हे आणते ना तर घालते.
हा हो ना.
चौडा जर मारणार असलं ते, चौडा मारणार जर असलं
जा रे बाबा. हो ना. काय मग करायली. जर काय झालं ना तुझी मारते. हा, तिच्या दोन तिकडे एकच बाबा. हे अशी आहे. तेच बघायला तरी ते एकदा ठोकलं असतं की नाही एकदम. 5 मध्ये नाही नाही खेळत ना. अरे बाबा, तुम्ही आलत्या पण मारते 6 मध्ये. 3 मिनिटं टाइम आहे ना. जाऊ दे, आलत्या पण मारते आता 6 मध्ये. 6 मध्ये मारते, 5 मध्ये लय फिल्डिंग बॅक लावली. थोडी रेड आहे.
दोनची.
कवर झालं सेंटरला आता. हा,
नाही, हे मारते.
एक टर्निंग रेड रे बाबा, नाही झाला तर बोनस. पाय उचलले नाही.
किती लाल जरा झाला.
एक रेड पाहिजे होते.
पाच यार, पाचची
मधून पॉईंट येत नाही त्याले.
हे
पाच मधून पॉईंट लागत नाही आता. हा,
मारा पाहिजे बाबा, मारते.
पाचची बिलटी.
कट रे म्हणा एखादं.